जय भीम. मी विशालमध्ये तुमचं स्वागत करत होतो मोहित ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे 6 डिसेंबर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि आम्ही आलो आज दादरला दर्शन घेण्यासाठी. बघूया दर्शन होतं की नाही. लाईन तर कुठे दिसत नाही. आता आम्ही चाललोय स्मारकाकडे.
आपल्या पुढे पण सर्वजण चाललेत, ते पण चालले स्मारकाच्या दिशेने. तर सर्वजण लाईनसाठीच चाललेत मे बी. तर बघूयात आता आपल्याला पुढे जाऊन कुठे लाईन मिळते ते. चला बघूयात.
मग 4 किलोमीटर चाललो, लाईन काय संपत नाही. बघू आता लाईनचा टोक कधी मिळतंय. एकदा फक्त लाईनमध्ये उभं राहिलो की संपला भाई. मग किती वाजता पण नंबर लागू दे, काही टेन्शन नाही, फक्त लाईन मिळू दे. बघू शकता भाई कसं. आणि आपले सगळे भीमानुयायी डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आले. आणि आपले इथले मुंबई पोलीस आपलं कर्तव्य बजावताना बघू शकता तुम्ही.
भाई पहाट व्हायला आली तरी पण आत्ता आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो होतो 2 वाजता. आता वाजले 4. लाईन फक्त 1 किलोमीटर फक्त पुढे सरकले. भाई किती वाजणार आहे काय माहीत नाही, पण जिद्द सोडायची नाही. आलो तर दर्शन घेऊनच वाजायला आले सकाळचे 5:30, बघू शकता तुम्ही. आणि आपले सर्व भीमानुयायी अजून जागे आहेत, या आशेवरती आहेत की आपण आलो आहे तर दर्शन घेऊन जायचं. आणि कृपया करून मी एकच बोलेन की सर्वांनी आपले नियम पाळा. कृपया असं रस्त्यावरती वगैरे बसत जाऊ नका, कारण हायवे आहे, कोण कशी गाडी चालवेल काही सांगू शकत नाही. तसं स्वतः स्वतः स्वतःची काळजी घ्या. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि समोरच मला दिसतंय लॅम्बॉर्गिनीचं शोरूम. मी तर पहिल्यांदा बघतोय, तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल तर तुम्ही पण बघून घ्या. मस्त मस्त. तुम्ही जर इकडे येताय तर तुम्ही जे काय खायला ते डस्टबिनमध्ये टाका आणि आपल्या मुंबईला स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई बनवा.
तपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती.
बाबासाहेब म्हणतात, तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे अधिक महत्त्वाचं आहे.
जरी संकटा
फायनल खूप बरं वाटतं, दर्शन भेटलं. आतमध्ये मोबाईल आला नव्हता तरी पण गपचूप शूट केलं. खूप बरं वाटलं दर्शन घेऊन. तुम्ही दर्शन घेऊन बाहेर आलात की असं मस्त गौतम बुद्धांच्या छान छान मूर्त्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या, छान छान पुस्तके इथे विक्रीसाठी आलेले असतात, तर तुम्ही घेऊ शकता.
काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित माघे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
तर हाय गाईज, मी आलो दुपारी घरी आणि मस्तपैकी झोपलो बिपलो होतो. दर्शन वगैरे खूप मस्त झालं. पाय बी खूप दुखत होते म्हणून ब्लॉग काय एंड नाही केला, तर आता एंड करतो आहे. खूप बरं वाटलं दर्शन घेऊन आणि माझं फर्स्ट टाईम होतं मी असं लाईनमध्ये दर्शन घेतलेलं. खूप गर्दी होती. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली बघा नक्की आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.